हैदराबाद येथील इसमास व्यवसाय करण्यासाठी स्वस्त दरात बकऱ्या घेऊन देतो असं सांगून उरळी कांचन या ठिकाणी बोलावून घेऊन त्या इसमास व त्याच्या साथीदारांना बकऱ्या दाखवण्यासाठी शेताकडे नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना लाकडी दांडक्यानं मारहाण करून त्यांच्या जवळील रोख रक्कम 5 लाख रुपये, मोबाईल, गळ्यातील चेन असा एकूण 5,83,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला होता. याबाबत अब्दुल्ला लालबादशाह शेख, वयवर्ष 30, राहणार हैदराबाद, जेडीमेटला एरिया, जिल्हा रंगारेड्डी, राज्य आंध्र प्रदेश यांनी उरळी कांचन पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 72/2024 भादवी कलम 379 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत चालू असताना CCTV तपासण्यात आले. गुन्ह्याच्या कार्यपद्धतीचा अभ्यास केला. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अमोल काढन भोसले, राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर याने त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केला असल्याचं समजलंय. तसेच सदरचा गुन्हेगार हा त्याच्या साथीदारांसोबत सध्या खोपोली परिसरात राहत असल्याची बातमी मिळाल्यानं त्यांच्याबाबत पथकानं माहिती प्राप्त करून घेतली. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा व उरळी कांचन पोलीस स्टेशनकडील पथक गुन्ह्याचा तपास करत असताना संशयित गुन्हेगार अमोल भोसले त्याच्या साथीदारासोबत लोणावळा परिसरात आला असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. बातमीप्रमाणे सापळा लावून अमोल काढन भोसले, वयवर्ष 32, राहणार कोळगाव पांढरेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, शिवा पैदास उर्फ सुरेश चव्हाण, वयवर्ष 19, राहणार वेठेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, श्याम पैदास उर्फ सुरेश चव्हाण, वयवर्ष 23, राहणार वेठेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं सांगितलंय. यातील आरोपी अमोल काढन भोसले यांच्या विरुद्ध पुणे ग्रामीण अहमदनगर जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरीचे असे एकूण 9 गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव बारामती विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव दौंड विभाग दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, उरळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Amit Sidpatil, Police sub inspector Padule, police अंमलदार सचिन घाटगे, दीपक साबळे, अजित भुजबळ, विक्रम तापकीर, योगेश नागरगोजे, राजू मोमीन, अतुल डेरे, बाळासाहेब खडके, मंगेश भगत, अक्षय नवले, निलेश सुपेकर, दगडू वीरकर यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास उरळी कांचन पोलीस स्टेशन करत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.